अपहरण करून विनयभंग करणाऱ्या त्या पॅगो चालकाच्या सिंहगड पोलिसांनी मुसक्या आवळल्या. यापूर्वी देखील त्याच्यावर अशा प्रकारचे गुन्हे असल्याचा धक्कादायक खुलासा. सिंहगड रस्त्यावर एका सीट वाहतूक करणाऱ्या पॅगो रिक्षा चालकाने तेवीस वर्षीय तरुणीचे अपहरण करून तिचा विनयभंग केल्याची घटना सत्तावीस जानेवारी रोजी कात्रज दरीपूल रस्त्यावरील गोल्ड्स जिम समोर रात्री साडे अकराच्या सुमारास घडली होती. सदरील तरुणी स्वारगेटवरून धायरी येथील तिच्या राहत्या घरी सीट वाहतूक करणाऱ्या पॅगो रिक्षामधून चालली होती. यावेळी ती वडगाव पुलापासून एकटीच असल्याची संधी साधत त्या नराधमाने मुलीचे अपहरण करून तिचा विनयभंग केला. सुदैवाने तिने त्याला प्रतिकार करत पॅगो रिक्षातून उडी मारल्याने तिच्याबाबत होऊ घातलेला पुढील मोठा अनर्थ टळल्याचे बोलले जात आहे. यावेळी सदरील मुलीवर रुग्णालयात उपचार केल्यानंतर सिंहगड रोड police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान याबाबत राष्ट्रवादीचे नेते ajit pawar यांनी परिवर्तन यात्रेच्या सभेत त्या घटनेबाबत जाहीर उल्लेख केल्यानंतर police स्टेशनची सूत्रे पटापट हलली आणि त्या संशयिताच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले.
अहो, आजच्याच पेपरला एक बातमी आहे, रिक्षा चालकाकडनं तरुणीचं अपहरण. स्वारगेट येथून धायरी येथे घरी जाण्यासाठी सहा असली रिक्षांमध्ये बसलेल्या तरुणीचं अपहरण करून तिचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार गेल्या रविवारी रात्री साडे अकराच्या सुमारास घडला. कुठं? बेंगलोर मुंबई महामार्गावर. ही अवस्था तुमच्या माझ्या घरातल्या मुली, सुना, भगिनी या देखील सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही. त्याच्याबद्दल कुणी बोलायला तयार नाही. न्याय मागायचा कुणाला?
पॅगो रिक्षाचा नंबर, वर्णन असे काहीच धागेदोरे नसताना सिंहगड रोड police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक sardar patil यांच्या मार्गदर्शनाखाली महिला police उपनिरीक्षक आशा गायकवाड, police हवालदार सागर वनवे, संग्राम शिंदे, दत्ता सोनवणे यांच्या पथकाने जयवंत मारुती भुरुक या कोल्हेवाडीला राहणाऱ्या नराधमाच्या मुसक्या आवळल्या.
सत्तावीस तारखेला, सत्तावीस जानेवारीला यातली जी पीडित तरुणी आहे ती एका डान्स ग्रुपमध्ये काम करते. तर तिचा शो संपल्यानंतर ती अकरा वाजता स्वारगेटवरून धायरीला तिच्या राहत्या घरी चालली होती. साधारण साडे अकराच्या सुमारास तिच्याबरोबर जे पॅगो रिक्षातून चालली होती त्या रिक्षात तिचे सहप्रवासी जे होते स्वारगेटला बसलेले ते हिंगण्याला उतरले आणि त्यानंतर ती एकटीच राहिली रिक्षामध्ये. पुढं गेल्यानंतर ही एकटीच आहे असं बघून रिक्षावाल्यांना रिक्षा धायरीला न नेता दुसरीकडे वळवली आणि तो हायवेनं घेऊन चालला होता. तर तिनं त्याला विचारलं, इकडं कुठं चालला आहेस तू? तर त्या मुलीनं विचारलं आणि त्याला थांबव म्हणून सांगितलं, तर त्यानं ऐकलं नाही. त्यावेळेला त्यानं तिच्याशी झटापट केली, तिचा स्कार्फ ओढला, तिचा विनयभंग करायचा प्रयत्न केला आणि ती दुसऱ्या दिवशी आल्यानंतर आम्ही त्याच्यावरून गुन्हा दाखल केला होता. सदर रिक्षावाल्याचा आम्ही गेले सहा सात दिवस शोध घेत होतो, पण त्याचं वर्णन न मिळून आल्यामुळं त्याचं रिक्षाचा नंबर देखील त्या तरुणीनं घेतला नव्हता, त्यामुळं आम्हाला त्यामध्ये थोडा उशीर झाला. परंतु काल आम्ही रात्री सदरचा रिक्षावाला पकडलेला आहे, त्यांना गुन्ह्याची कबुली देखील दिली आणि आम्ही आता त्याची ओळख परेड घेणार आहे, तर त्यामध्ये ती तरुणी देखील त्याला ओळखेल, आम्हाला खात्री आहे. सदरच्या आरोपीला आम्ही पकडलेलं आहे. तेव्हा त्याच्यावर पूर्वी देखील अशा प्रकारचे काही गुन्हे दाखल आहेत अशी आम्हाला प्राथमिक माहिती मिळालेली आहे. अधिक चौकशी आम्ही करत आहोत. फुटेज आम्ही प्रत्येक रिक्षाचं स्क्रीनिंग करत होतो आणि काही संशयित रिक्षा ज्या रात्रपाळीला फिरतात त्या सगळ्यांच्याकडून आम्ही माहिती घेत होतो. तर काही इन्फॉर्मर जे आमचे होते बातमीदार, त्यांना देखील आम्ही कळवलं होतं. या सगळ्यांचा संकलित परिणाम त्यामुळं आम्हाला त्याची माहिती मिळाली. त्यातनं काही संशयित रिक्षावाले आणले होते, त्यातून हा आम्हाला मिळून आलेला आहे.
परवाच्या ajit pawar आंनी परिवर्तन सभेच्या स्टेजवरून याविषयी उल्लेख केला होता, त्याचा परिपाठ म्हणून की काय आरोपी पकडला असं काही आहे का त्यामागे?
नाही नाही आम्ही त्याचा ट्रेस करतच होतो, म्हणजे आम्ही त्याचा शोध घेतच होतो. फक्त तो काल रात्रीच्या नाईटमध्ये जे आमचे अधिकारी काम करत होते त्यांना तो रात्री ट्रेस झालेला आहे, त्यामुळे आम्ही त्याला पकडलं.
त्या रिक्षावाल्याचं लग्न वगैरे झालेलं, फॅमिली त्याच्या घरी कोण असतं काय,
नाही, अजून फॅमिलीविषयी माहिती मिळालेली नाही, पण तो अविवाहित आहे अशी माहिती मिळालेली आहे.
आणि त्याच्यावर यापूर्वी जे गुन्हे तुम्ही म्हणताय ते कोणत्या स्वरूपाचे गुन्हे आहेत काही सांगू शकता?
एक तीनशे चोपन्न आहे, म्हणजे विनयभंगाचाच एक गुन्हा आहे आणि तीनशे पंच्याण्णव देखील गुन्हा आहे. आम्ही त्या संदर्भात अजून व्हेरीफाय करत आहोत.